I H R P C न्यूजमध्ये आम्ही आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहोत. बातमी आहे अहिल्यानगरमधून. या ठिकाणी गांधीनगर मैदान ते पटवर्धन चौक दरम्यानच्या रस्त्यावरील घोडेपीर नावाचा जो दर्गा आहे तो पाडण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. काही समाजकंटकांनी या दर्ग्याला पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीनच्या सुमारास ही घटना झालेली असून या घटनेची माहिती मिळताच पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले आणि या संदर्भात पोलिसांनी नागरिकांना अफवा न पसरवण्याचे आवाहन देखील केलेले आहे. सांगण्यात येत आहे की मागील दोन दिवसापासून दोन गटांमध्ये या दर्ग्यावरून मतभेद होता आणि पहाटे तीनच्या सुमारास काही समाजकंटकांनी या दर्ग्याला पाडण्याचा प्रयत्न केल्याचे समजते. पहाटेपासूनच परिसरात पोलीस बंदोबस्त वाढविण्यात आलेला आहे. तसेच महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या सहाय्याने पाडलेल्या या दर्गाचे काही अवशेष पोलीस आणि महापालिका प्रशासनाने त्वरित उचलून नेलेले आहे. या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला असून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन पोलीस प्रशासनाने केलेले आहे. घोडेपीर या दर्ग्याचे दर्शन घेण्यासाठी हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणात येत असत. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून या दर्ग्याकडे पाहिले जायचे. मात्र दर्गा पाडल्याने परिसरातील नागरिकांनी नाराजी व्यक्त केलेली आहे आणि या झालेल्या संपूर्ण घटनेचा निषेध म्हणून नगरमधील एस पी ऑफिसमध्ये हजारोच्या संख्येने आंदोलन आणि निषेध मोर्चा घेऊन वळालेले आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी, राजकीय व सामाजिक बातम्यांना पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पाहत रहा I H R P C news Maharashtra. धन्यवाद.